हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला एक केक शॉप दिसत आहे, the cake house या मुलुंडमधल्या शॉपमध्ये आहे मी केकच्या. तर दादांचा पासष्टावा वाढदिवस, म्हणजे पासष्ट वर्ष पूर्ण झाली दादांना. तर दादांचा वाढदिवस होता, त्यासाठी मी बर्थडे केक घेऊन आले आहे घरी. अ, सिद्धू झोपली आहे आणि हे आहेत तिच्याजवळ. त्यांना आज वर्क फ्रॉम होम होतं, त्यामुळे मी एकटीच आलेली आहे इथे मुलुंडला. तर माझं माहेर मुलुंडचं आहे. तर अ, दादांना सरप्राईजच द्यायचं होतं, कारण की दादांना मी सांगितलं नव्हतं की मी येणार आहे म्हणून केक वगैरे घेऊन. तर आलेली आहे मी, पोचलेली आहे घरी. आणि अ, dada तांदूळ निवडत बसलेले, तांदळामध्ये काय आहे का बघत होते. दादांसाठी हा केक घेऊन आलेली मी आणि मस्तपैकी त्याच्यावरती मराठीमध्ये dada लिहिलं होतं. तर आज पासष्ट वर्ष पूर्ण झाली आहेत दादांना. आरतीचं ताट केलं मस्तपैकी आणि आजीने दादांना ओवाळलं स्टार्टिंगला आणि नंतर मी सुद्धा ओवाळलं. पण माझा व्हिडिओ शूट करण्यासाठी ते कोणीच नव्हतं, कारण की आम्ही तिघंजणच होतो सेलिब्रेट करण्यासाठी बर्थडे. आणि पाऊस देखील थोडं थोडं चालू होता, बाकीचे सगळे आपापल्या कामात होते. आणि अ, आजी दादांना बोलत आहे की अ, आत्तापर्यंतचं आयुष्य खडतर केलं, यापुढचं आयुष्य एकदम छान जाऊ दे, निरोगी जाऊ दे आणि दीर्घायुष्य लाभू दे. आणि असं म्हणत तिने दादांना साखर भरवलेली आहे. आणि आजीच्या डोळ्यात थोडं थोडं पाणी पण आहे. dada आजीचा आशीर्वाद घेत आहे. तरी माझ्या दादांची आई म्हणजे माझी आजी आणि सिद्धूची पणजी, dada आणि आजी दोघंजणं खुश झाले मी गेली तर. आणि अ, दादांना ओवाळलं सुद्धा नव्हतं सकाळपासून आजीने, आजीच्या डोक्यातून निघून गेलं होतं ओवाळण्याचं वगैरे, आजीला लक्षात राहत नाही जास्त. तर dada आता इथे केक कट करत आहे आणि मस्तपैकी आम्ही छोटूसं असं सेलिब्रेशन केलेलं आहे दादांच्या पासष्टावा वाढदिवसाचं. तर अ, छान dada खुश होते एकदम, कशाला आलीस एवढं लांबून किंवा केक कशाला आणलास वगैरे, केक कोण खातं जास्त, असं तसं बोलत होते ते, पण खुश झालेले खूप ते. तर दादांना केक भरवला इथे मी, परत आजीला पण केक भरवला आहे. तर the cake house इकडचा केक खूप छान असतो, फ्रेश पण असतो आणि तिथे सारखे ऑफर्स चालू असतात. तर तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. मुलुंडमध्ये शॉप आहे हे. आजीसुद्धा दादांना केक भरवत आहे. dada मला बोलतात की फोटो काढ म्हणून, अ, सगळ्यांना दाखवण्यासाठी, सगळ्यांना पाठवण्यासाठी, आत्याला पाठव वगैरे. तर आजीने सुद्धा मला केक भरवला. तर तिथून मी घरी आली आणि नंतर मग, अ, फ्रेश झाली आणि नंतर मग आम्ही तिघंजणं गेलो आहोत आठवडी बाजारला, कारण की आज गुरुवार होता. हा व्हिडिओ येत आहे तुम्हाला तो चोवीस जुलैचा आहे. तर the icon म्हणून नंदीबाबा मंदिराच्या इथून थोड्याशा अंतरावरती, अ, एक बिल्डिंग आहे. तर तिथे अशी मोकळी जागा आहे, मोकळं मैदान आहे, तिथेच हा आठवडी बाजार भरतो. मी बऱ्याच वेळा उल्लेख केलेला आहे माझ्या व्हिडिओमध्ये की या आठवडी बाजारमधूनच bhajipala वगैरे सगळं आणते मी. एकदम फ्रेश bhajipala असतो आणि भरपूर लांबून लांबून भाजीपाल्याचे टेम्पो वगैरे येत असतात इथे. तर, अ, पंढरपूरवरून, सातारावरून, पुण्यावरून, नाशिकवरून, सांगलीवरून, वेगवेगळ्या ठिकाणावरून इथे भाज्या येत असतात. तर, अ, भाज्या आणि बघितलं ना पालेभाज्या की एकदम असं क्रेविंग होतं की घ्याव्याच्या भाज्या, इतक्या सुंदर अशा फ्रेश अशा भाज्या असतात. तर मेथीची जुडी छान होती, तीस रुपयाला एक होती. तर दोन जुड्या घेतलेल्या आहेत मेथीच्या आणि लावल्या लावल्या त्यांचा bhajipala लगेच संपून जातो. पाठी तुम्ही ट्रक बघू शकता, टेम्पो बघू शकता भाजीपाल्याचा. हिरवा माठ, लाल माठ, परत चवळीची bhaji, सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या असतात आणि वेगवेगळे स्टॉल असतात. तर तिथे कांदे, बटाटे, टोमॅटो आणि बाकीचा bhajipala जो आहे त्याचा स्टॉल आहे. टोमॅटो किती फ्रेश आहेत बघा. तर इथून बऱ्यापैकी मी bhajipala घेते आणि शेवग्याच्या शेंगा पण खूप फ्रेश असतात, कवळ्या कवळ्या शेवग्याच्या शेंगा असतात. कारली बघू शकता किती छान छोटी छोटी मस्त आहेत ते. दोडका वगैरे, गाजर दिसते तुम्हाला, गवार दिसते, मिरच्या दिसतात, भोपळा, दुधी भोपळा दिसतोय. तर सगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्हाला इथे एका छताखाली मिळून जातात आणि आठवडी बाजार असल्यामुळे प्रत्येक आठवड्या आठवड्याच्या घेत राहतो आम्ही भाज्या. तर इथे एक अननसवाला दादासुद्धा आहे, तर त्याच्याकडे एकदम मस्त फ्रेश असं अननससुद्धा भेटतं. बाकीच्या ठिकाणी अननस आपण घेतो पण कसं असेल, काय असेल, कसं लागेल त्याची गॅरंटी नसते. तर इथे खूप छान मिळतं. आणि बाजूलाच तुम्ही बघू शकता पनीर वगैरेचा स्टॉल आहे, तिथून आम्ही पनीर घेतलं होतं, खूप सुंदर पनीर होतं. तर घरी आली, मेथीची bhaji निवडते आणि मेथीची bhaji निवडल्यानंतर तुम्हाला एक छानपैकी प्रोडक्ट दाखवते. तर हे हा ब्रश आहे, छोटूसा एकदम, वॉशरूम वगैरेचे कॉर्नर वगैरे साफ करण्यासाठी मी घेतलेला आहे, Meeshoवरून ऑर्डर केलेला आहे. आणि ब्रशसोबत एक असं क्लचरसुद्धा आहे, त्याने आपण म्हणजे केस वगैरे अशी जाळीमध्ये अडकतात ना, तर ती काढून बाजूला टाकू शकतो किंवा जाळी उघडायची असेल तर जाळीसुद्धा उघडू शकतो हात न लावता. तर हे दोन्ही प्रोडक्ट खूप छान आहे, एकाच म्हणजे कॉम्बोमध्ये मिळालेले आहेत, एकावर एक फ्री. तर या ब्रशचा वापर कसा करावा मी थोडक्यात सांगते तुम्हाला. तर हे बघू शकता तुम्ही, डोअरच्या इथे अशी छोटीशी फट असते जिथे आपला मोठा ब्रश जाऊ शकत नाही, तर तिथे हे छान क्लीन करतं. तर मी तुम्हाला फक्त डेमोसाठी दाखवत आहे हे. आणि आपले जे वॉशरूमचे कॉर्नर्स वगैरे असतात तर ते पण खूप छान साफ होतात. तो रोटेट होतो ब्रश असा, म्हणजे आता असा मी व्हर्टिकली पकडला आहे तर तो हॉरिझॉन्टल होतो. असं म्हणजे दोन्ही बाजूने तुम्ही म्हणजे यूज करू शकता त्याचा. असं उभं घासण्यासाठी पण करू शकता, कॉर्नर्स वगैरे घासण्यासाठी पण करू शकता. आणि त्याचे जे म्हणजे ब्रशचे पुढे दात आहेत ना ते खूप शार्प आहेत, छान आहेत, तर त्याने मस्त एकदम स्वच्छ होतं, छान स्वच्छ होतं. तर मी पर्सनली यूज करून सांगते की छान प्रोडक्ट आहे म्हणून. आणि ह्याची प्राईस काही जास्त नाही आहे. प्राईस आणि लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर डिस्क्रिप्शन नक्की चेक करा आणि हे प्रोडक्ट नक्की बाय करा. फक्त एटी टू रुपीजमध्ये हा ब्रश मला मिळालेला आहे आणि सोबत ते क्लचरसुद्धा आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.